नमस्कार, मी गणेश कामकर. आज मी तुम्हाला Shirgaon या गावामध्ये असलेली प्रॉपर्टीची माहिती देणार आहे, जी रत्नागिरीपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची माहिती द्यायच्या अगोदर का तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. आणि हे जे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी बनवतोय खरोखर तुम्हाला आवडत असेल ते व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. आणि तुम्ही आमच्या वेबसाईटला गेला नसाल तर W W dot Konkan property expo dot कॉमला तुमचं सबस्क्रिप्शन प्लॅन विकत घ्या. ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट आहे, त्याचा कुपन कोड आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सबस्क्रिप्शन घेतल्यावरती तुम्हाला अनेक बेनिफिट्स मिळतात, प्रॉपर्टी ओनरचे डिटेल्स मिळतात, कॉन्टॅक्ट ह्यांना डॉक्युमेंटेशन मिळतं, व्हेरीफाईड प्रॉपर्टी मिळतात. तर नक्की सबस्क्रिप्शन घ्यायला विसरू नका. Shirgaon या गावामध्ये आपली ही सहा गुंठ्याची प्रॉपर्टी आहे, पूर्ण माती प्लॉट आहे. चारी बाजूने ह्याला ह्यांना डिमार्केशन या प्रॉपर्टीचं झालेलं आहे. ही प्रॉपर्टी इंटरनल रोड दिलेला आहे. डांबरी रोडपासून हार्डली एक मिनटा आतमध्ये ह्यांना आपला ह्यांना थोडासा कच्चा रोड आतमध्ये जातो, पण इंटरनल रोड आहे या प्रॉपर्टीला. इथे तुम्ही तुमचं घर, farmhouse, बंगलो किंवा टुरिझम ॲक्टिव्हिटी करण्यासाठी पण सुंदर प्रॉपर्टी आहे, का की इथनं रत्नागिरी फक्त आणि फक्त ह्यांना दोन किलोमीटर अंतरावरती रत्नागिरी आहे. रत्नागिरी बस स्टॉप तीन किलोमीटर अंतरावरती आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन साधारण सहा ते सात किलोमीटर अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे. आणि बीचेस इथनं जे आहेत ते सगळे जवळच्या ह्याच्यामध्ये भाटे बीच साधारण एक पाच किलोमीटर अंतरावरती, नंतर ह्यांना आपला गणपतीपुळे साधारण इथनं एक वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती, आरेवारे बीचेस, सगळे बीचेस ह्यांना जवळ असलेल्या ठिकाणी आपला. आणि Shirgaon पूर्ण ज्यांना खरोखर स्वतःचं घर पण बांधायचं असेल, रत्नागिरीमध्ये जॉबला असेल किंवा रत्नागिरीमध्ये कुठेही काम करत असाल तर ह्यांना तरी पण तुम्ही हा प्लॉट घेऊन इथे ह्यांना तुमचं घर बांधून तुम्ही अपडाऊन करू शकता, अशी ही लोकेशन आहे.
सुंदर प्रॉपर्टी आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी मिस करू नका. प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकरात लवकर विकत घ्या. प्रॉपर्टीचे संपूर्ण डिटेल्स जाणून घेण्यासाठी आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्यायला विसरू नका. रिझनेबल रेटमध्ये ही प्रॉपर्टी लँड ओनर देतात आहेत, तर तो काय रिझनेबल रेट आहे तुम्हाला आमच्या वेबसाईटला नक्की मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.